उत्सव आपण जो मंडळात राहून जो साजरा करतो ना, तितका सोपा नाही आहे.
खरंय.
आज मुंबईमध्ये जवळजवळ 12,000 गणेशोत्सव मंडळ आहे. जर मंडप उभारण्यासाठी तुम्ही खड्डे काढले तर त्याचा यावर्षी 15,000 दर ठेवलेला होता, एका खड्ड्याचा 15,000.
एका खड्ड्याचा 15,000
15,000. ते आगमन कव्हर करण्यासाठी फोटोग्राफर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, ब्लॉगर्स आहेत, रील्सवाले आहेत, त्याचसोबत सर्वसामान्य नागरिक पण आहे.
बघायला म्हणून.
कारण जो उत्सवावर प्रेम करतोय, जो वर्षभर त्या देवाला मोबाईलमध्ये बघतोय, तो सगळ्यात पहिलं मी कधी एकदा त्याला पाहतोय या आनंदामध्ये तो तिथे उभा राहिलेला असतो.
खरंय खरंय खरं, अगदी अगदी.
तर त्यांच्याकडून उत्तर असं होतं की आमच्याकडे जुना कोणता रेकॉर्डच नाही आहे.
नमस्कार मंडळी, मी Nikhil Chavan आपल्या सर्वांचं स्वागत करतो Nikhil Chavan Original या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समितीचे सरकार्यवाहक श्री अमित कोकाटे. अमित माझा मित्र आहे आणि एकूण त्याचा गेल्या अनेक वर्षांचा गणेशोत्सव काळातील जो प्रवास आहे आणि विशेष करून बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समिती ज्या पद्धतीनं मुंबईतील गणेश मंडळं आणि महाराष्ट्र शासन याचा कशा पद्धतीनं समन्वय साधण्याचा प्रयत्न करते यासाठी आपण त्याच्यासोबत आज खास बातचीत करणार आहोत. अमित, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. Lalbaug, Parel, Chinchpokli, Delhi road, lower Parel, Worli हा विभाग गिरणगाव म्हणून ओळखला जातो. बहुसंख्य मराठी कुटुंब इथं राहतात आणि गणेशोत्सव हा मराठी कुटुंबाचा एक सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो, अविभाज्य भाग मानला जातो.
अविभाज्य भाग आहे,
हा सण सुरू झाल्यानंतर म्हणजे चाहूल मला वाटतं जून जुलैपासूनच सुरुवात होते, मे पासून सुरुवात होते.
आमच्यासाठी मे पासून होते.
या सगळ्या घडामोडीकडे लहानपणापासून या सगळ्या विभागात आपला जन्म झाला, आपण लहानाचे मोठे या विभागात झालो. काय नक्की भावना आहे या गणेशोत्सवाला घेऊन?
मुळात निखिल कसं आहे माहिती आहे का, गणेशोत्सव म्हणजे आमचा जीव की प्राण आहे.
खरंय खरंय
कारण 365 दिवस हा सण आम्ही जगत असतो.
खरंय
लोकांसाठी हा 10 दिवसाचा उत्सव असेल, पण आमच्यासाठी हा 365 दिवसांचा हा उत्सव आहे.
खरंय.
आणि ह्याच्यामध्ये कसं असतं की ह्या 10 दिवसांमध्ये जे आम्ही क्षण जे वेचतो ना, ते आम्ही पूर्ण वर्षभर त्या क्षणांमध्ये आम्ही जगत असतो. यात कसं असतं मग ते मंडळांशी जे इंटरॅक्शन होतं, मूर्तिकारांशी होतं, वेगवेगळे जे कलाकार आहेत त्या उत्सवाशी संबंधित, हे वर्षभर आम्हाला कुठे ना कुठेतरी त्या माध्यमातून भेटत असतात, त्यांच्याबरोबर आम्ही जगत असतो. असा हा उत्सव आहे आमचा.
आपण समन्वय समितीचे सरकार्यवाहक आहात.
या समन्वय समितीची स्थापना कोणत्या हेतूनं झाली आणि आज त्याची पार्श्वभूमी किंवा कशा पद्धतीनं समन्वय समिती काम करते हे आमच्या प्रेक्षकांसाठी आपण जरा विस्तृतपणे सांगावं.
जेमतेम 43 वर्षापूर्वी गिरगाव चौपाटीवर एक इन्सिडन्स झाला होता. काही फॉरेनर्स ज्या आपल्या गणेश मूर्ती समुद्रावर विसर्जनासाठी आलेल्या होत्या, त्या विसर्जन झालेल्या मूर्तींचे जे छिन्न विच्छिन्न मूर्त्या ज्या असायच्या त्यांचे फोटोग्राफ्स ते काढत होते. आणि त्या माध्यमातून जेव्हा सर्व काही म्हणजे मंडळांचे कार्यकर्ते होते ते तिथे एकत्र आले, त्यांनी त्यांना विरोध दर्शवला आणि त्या विरोध दर्शवण्यातून एक संघटना आपली असावी, गणेशोत्सवाचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांवर लढण्यासाठी किंवा आपलं मत मांडण्यासाठी एक संघटना असावी या उद्देशातून ही समन्वय समितीची स्थापना झालेली होती 43 वर्षापूर्वी.
43 वर्षांपूर्वी.
<clears throat> आता त्याचे त्यावेळी अध्यक्ष वेगळे होते, पण गेली 40 वर्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर हे अध्यक्ष आहेत. त्यांच्या <coughs> मार्गदर्शनाखाली आज मी काम करतो आहे. हे काम करत असताना मला आता गेली 6 वर्ष झालं मी त्यांच्यासोबत त्यांच्या सानिध्यात राहून काम करतो आहे. उत्सव आपण जो मंडळात राहून जो साजरा करतो ना तितका सोपा नाही आहे.
खरंय,
आज मुंबईमध्ये जवळजवळ 12,000 गणेशोत्सव मंडळ आहे. 12,000 गणेशोत्सव मंडळांना परवानग्या मिळवण्यासाठी किंवा मिरवणुकीसाठी म्हणा किंवा इतर कोणतेही शासकीय प्रशासकीय पातळीवर जे चॅलेंज येतात, हे चॅलेंज येत असताना म्हणजे कसं असतं की आपण आज उत्सव साजरा करतोय, तर ते उत्सव साजरा करण्याच्या आधी एक गाईडलाईन्स येते, शासनाची गाईडलाईन येते की उत्सवाचं धोरण कसं असावं, ते कशा पद्धतीने साजरा करण्यात यावं, ही अशी एक गाईडलाईन्स येते.
शासनाचं एक
बरं, या गाईडलाईन्स येत असताना न्यायालयाचे जे निर्णय आहेत, न्यायालयाचे जे आदेश आहेत, वर्षानुवर्ष आज जवळजवळ 137 वर्षाचा हा उत्सव आहे, तो साजरा करत असताना आजपर्यंत आपण कशा पद्धतीने उत्सव साजरा करत आलेलो आहोत, या सगळ्या गोष्टींसोबत मंडळांना येणाऱ्या अडचणी म्हणजे आज तुम्ही प्रशासकीय लेवलला तुम्ही एका केबिनमध्ये बसून उत्सव ठरवू शकत नाही.
खरंय,
त्यासाठी तुम्हाला ग्राउंड लेवलला काम करणं, त्या कार्यकर्त्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणं गरजेचं आहे.
अगदी
हे करत असताना त्यांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ह्या सर्व एकत्र करून त्या आपण महानगरपालिका, पोलीस कमिशनर, वाहतूक विभाग, अग्निशामक विभाग, पुन्हा आपले मंत्रिमंडळ म्हणजे CM साहेब, या सगळ्यांबरोबर आपण त्या बैठका करतो. मग त्यांच्यातून जे आदेश निघतात, सुधारित जे आपले SOP किंवा गाईडलाईन्स वगैरे येतात, त्या वॉर्ड लेवलचे जे BMCच्या जे हे आहेत विभाग आहेत, त्या विभागांना ते आदेश जातात, पोलीस स्टेशनना जातात, ट्राफिकला जातात, फायरला जातात.
विभाग आहेत. हां,
त्याचसोबत त्या मुंबईमध्ये लागू होणाऱ्या ज्या गाईडलाईन्स आहेत या संपूर्ण महाराष्ट्रात लागू होतात. थोडं मी हे करेन की मुंबईचा जो उत्सव साजरा करण्याची जी पद्धत आहे ना, हे पाहून पूर्ण भारतात त्या गाईडलाईन्स लागू होतात,
खरंय खरंय. म्हणजे मुंबईमध्ये जे घडतं ते त्याचे पडसाद सबंध देशभर होतात.
संपूर्ण भारतात होतात त्या. तर असा समन्वय समितीचं कार्य आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे पैलू आहेत, वेगवेगळ्या घडामोडी आहेत, तर त्या ह्याच्यामध्ये काम करत असतो.
तुमचे स्टेटस मी वर्षभर पाहत असतो आणि त्या स्टेटसमध्ये गणपती आणि लाडक्या गणरायाचं वेगवेगळं रूप, म्हणजे सबंध मुंबईमध्ये जे वेगवेगळे गणेश मंडळ आहेत त्या मंडळाच्या आकर्षक मनमोहक मूर्त्या तुम्ही तुमच्या स्टेटसवर टाकता. या मंडळांशी बोलत असताना एक समन्वय समितीचा कार्यकर्ता आणि शासनाच्या मधला एक दुवा म्हणून तुम्ही जे काम करता, मंडळांना नेमक्या कोणत्या अडचणी येतात असं तुम्हाला वाटतं?
मंडळांचं कसं असतं माहिती आहे निखिल, माफक अपेक्षा असतात त्यांच्या, जास्त पण अशा मोठ्या काही कोणत्या अपेक्षा नसतात. मंडळांचं कसं असतं की त्यांना मंडळ
म्हणजे मी तुम्हाला थोडं इंटरप्ट करतो. आता आगमन सोहळे झाले काही मुंबईतल्या महत्वाच्या गणेश मंडळांचे. या दरम्यानच्या काळात त्यानंतर मला वाटतं समन्वय समितीची आणि शासनाची एक संयुक्त बैठक पार पडली. या आगमन सोहळ्यामध्ये काही अडचणी तुम्हाला जाणवल्या की ज्या शासनानं करायला हव्या होत्या?
कसं असतं, आता पहिला तुझा जो प्रश्न होता त्याला मी उत्तर देतो की मंडळांना छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की मंडप परवाना, वाहतूक पोलीस, पोलीस स्टेशन यांच्या परवानग्या मिळवणं असतं. बेस्टचं आलं, पण बेस्टची परवानगी घेत असताना ते तुम्हाला PWDला पाठवतात. आता PWDच्या अधिकारी तिथे कोण उपस्थित असलं तर ठीक आहे, ते दुपारी 11 नंतर चालू होतं. तर आता ह्या अशा अनेक गोष्टी असतात. एखादा कार्यकर्ता ह्या 4-5 विभागांकडे कधी जाणार आणि कसा जाणार, याच्यासाठी जी एक खिडकी योजना जी जी सुरू केली ना, ह्याचे जे मागणी करणारे आहे हे समन्वय समिती आहे.
एक खिडकी योजना, बरोबर आहे, समन्वय समिती, वा
त्यांच्या माध्यमातून म्हणजे जो कार्यकर्ता आज मंडळामध्ये काम करतो तो मंडळात तसाच बसून राहिलेला नाही आहे.
खरं, त्याला बरीच जबाबदारी आहेत, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत.
घर आहे, त्याचा जॉब आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मंडळाचं काम करणं आहे. बरं, ह्या सगळ्या करत असताना ह्यांच्या जे प्रशासकीय लेवलच्या ज्या गोष्टी असतात ह्या त्यांच्या ऑफिस अवर्समध्येच असतात, 10 ते 5. त्याच्यानंतर ते ऑफिसेस बंद, हा कामावरून येणार तो कधी परवानगीसाठी अप्लाय करणार. तर यासाठी आपण ते एक खिडकी योजनेचं हे केलं. त्याचसोबत मंडळांना जे आकारण्यात येणारे कर आहेत, जसं की मंडप परवाना आता यावर्षी 100 रुपये होता, त्याच्या आधी तर फ्रीमध्येच आपण परवानगी घेत होतो. त्याचसोबत खड्डे, जर मंडप उभारण्यासाठी तुम्ही खड्डे काढले तर त्याचा यावर्षी 15,000 दर ठेवलेला होता, एका खड्ड्याचा 15,000.
एका खड्ड्याचा 15,000.
15,000.
हे फार खरंच म्हणजे मंडळाचं कणा मोडण्याचंच मी म्हणेन, कारण ज्या अशा पद्धतीत जर कर आकारले गेले तेही अशा सणांना कंटिन्यू.
<laughs> तर ते आपण आता 2,000 पर्यंत घेतले आणि आता जी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली त्याच्यामध्ये आपण ते पूर्णपणे 2,000ही घेऊ नका अशी मागणी केलेली होती. कारण आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहेत, पूर्वीसारखे लोक खड्डे खणत नाहीत. सरकार जर एवढं उत्तम पद्धतीने जर रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे जर करत असेल तर मंडळ का ते खराब करणार, अशा पद्धतीची आमची धारणा आहे.
खरंय, अद्ययावत अगदी.
तर ते झालं. पुन्हा वाहतुकीच्या दृष्टीने काही विषय असतात. आता जसं की तुझा आता दुसरा प्रश्न, 3 तारखेला काळचौकीच्या महागणपतीचं आगमन होतं. त्या आगमनाच्या 2 दिवस आधी आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन जे आहेत भोईवाडा आणि काळचौकी यांच्यासोबत एक संयुक्तिक बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीला आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की जे हे आगमन आहे, या आगमनांना मोठ्या प्रमाणावर लोक येणार, त्याचसोबत त्या ज्या मूर्त्या आहेत त्यातल्या काही मूर्त्या या रॉंगवेने जाऊ शकतात किंवा सरळ मार्गिकेने पण जात असतील, पण त्याला ट्रॅफिक ही खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला हँडल करावी लागणार आहे. बट त्यावेळी कसं झालं, पहिलाच आगमनाचा दिवस होता, त्यामुळे पोलिसांनाही एवढं त्या गोष्टीचं आलं नाही.
दिवस होता, बरोबर. जजमेंट आलं नसेल.
आणि त्या ह्याच्यामध्ये कसं झालं की त्यांच्या डोक्यात टार्गेट आत्तापर्यंत हाच होता की फक्त चिंतामणीलाच गर्दी होते, पण आज उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेला आहे ना की म्हणजे आज ते आगमन कव्हर करण्यासाठी फोटोग्राफर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, ब्लॉगर्स आहेत, रील्सवाले आहेत, त्याचसोबत सर्वसामान्य नागरिक पण आहे.
खरंय, बघायला म्हणून.
कारण जो उत्सवावर प्रेम करतोय, जो वर्षभर त्या देवाला मोबाईलमध्ये बघतोय, तो सगळ्यात पहिलं मी कधी एकदा त्याला पाहतोय या आनंदामध्ये तो तिथे उभा राहिलेला असतो.
खरंय खरंय खरं, अगदी अगदी.
मग ह्या गोष्टींमुळे ती गर्दी होते. आता त्यावेळी कसं झालं की आम्ही जे सजेशन्स दिलेले होते ते तेव्हा एवढे ग्रँटेडली घेतले नाही. त्यावेळी ज्या घटना घडल्या त्या घडल्या. त्यानंतर आमची पोलीस कमिशनर जे श्री देवेन भारती आहेत, त्यांच्याशी आमची बैठक झाली. त्यांना आम्ही काही सजेशन्स दिले की कशा पद्धतीने ते रूट असावेत, कुठून तुम्हाला ट्रॅफिक डायव्हर्ट करावं लागेल, कारण आपल्या त्या विभागामध्ये 5 हॉस्पिटल्स आहेत आणि त्या 5 हॉस्पिटलमध्ये जे हां, KM, Wadia, Tata, Gandhi hospital आणि ग्लोबल हॉस्पिटल, 5 हॉस्पिटल त्या ठिकाणी आहेत.
महत्वाचे हॉस्पिटल्स आहेत ते.
तर त्यामुळे कसं आहे की त्यांच्या ॲम्ब्युलन्स कुठेही रोखल्या गेल्या नाही पाहिजे.
खरंय.
दुसरी गोष्ट, जर एखाद्या एखाद्या व्यक्तीला लांबच्या प्रवासाला जायचं आहे किंवा महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे, एअरपोर्टला जायचं आहे किंवा प्रत्येक जो आजारी व्यक्ती आहे तो ॲम्ब्युलन्समधून तर येणार नाही, जर नॉर्मल गाडीमध्ये असेल तर काय तुम्हाला कळणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण त्यांना जे रूट आहे ते डायव्हर्ट करायला सांगितलेले होते. तो पूर्ण एरिया आहे तो फक्त उत्सव, गणेशोत्सवाचे जे आगमन आहे त्यांच्यासाठी आपण खाली ठेवायला सांगितलेला होता. आणि त्या पद्धतीने पुढच्या त्याच्या म्हणजे 3 तारखेनंतरच्या जो शनिवार रविवार होता तिथून पुढे पोलिसांनी व्यवस्थितदृष्ट्या ते मॅनेज केलेलं होतं. आणि खरंच त्यांच्या कामाला ॲप्रिशिएट करणं पण गरजेचं आहे की उत्तमरित्या त्यांनी यावर्षी आगमन सोहळे पोलीस यंत्रणेने आणि वाहतूक विभागाने त्या ह्याच्यामध्ये आपण काही सिग्नलचे पोल्स आहेत जे आगमन विसर्जन मार्गावरचे आहेत ते त्यांना काढायला सांगितलेले होते, तेही त्यांनी क्लिअर केलेले होते.
खरंय. पोलीस यंत्रणेनं
जे वाढलेल्या झाडांच्या फांद्यांच्या फांद्या आहेत त्यांचे छाटणीचं काम ते करून घेतलं.
छाटणीचं काम
जे आगमन मार्गावरचे उंच मूर्त्यांचे जे आगमन मार्ग आहेत त्यांच्या जे स्पीड ब्रेकर आहेत ते आपण काढून घेतले. ज्या केबल्स मूर्त्यांना अडथळा निर्माण करत होत्या त्या काढून घेतल्या. असे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या समन्वय समितीच्या माध्यमातून प्रशासनाला हाताशी घेऊन आपण ह्या करत असतो. आजच आता आज सकाळचा आर्थर रोड नाक्यावर सिग्नलचा आडवा पोल आहे, आत्ता आपण काढून घेतला. आता आपण आता 11:15 झालेत, 12:30-1 वाजेपर्यंत जी साऊथचे अधिकारी येत आहेत, 3 स्पीड ब्रेकर डिलाईल रोड मार्गावरचे काढायचे आहेत. तर असे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या माध्यमातून दिवसरात्र त्याच्या सेवेसाठी काम करत असतो.
आणि खरं सेवाच आहे. म्हणजे समन्वय समितीचा आवाका फार मोठा आहे, म्हणजे अगदी कुलाब्यापासून ते आपल्या दहिसरपर्यंत आणि या साईडला मुलुंडपर्यंत हा जो आपला सगळा एक विभागीय क्षेत्र आपण समजतो बृहन्मुंबई समन्वय समितीचं, या मंडळांना भेटीगाठी देण्याचं देखील तुम्ही काम करता.
दहिसरपर्यंत. हां,
या भेटीगाठींमध्ये अर्थात तुम्ही ते प्रश्न विचारत असाल की शासनानं त्या त्या मंडळांना तसे मदत केलेली आहे का, कोणत्या नक्की क्षेत्रामध्ये अजून तुम्हाला वाटतं की समन्वय असणं शासनाचा आणि मंडळाचा हे फार महत्वाचं आहे या सगळ्या गणेशोत्सव काळामध्ये?
हो.
मुळात आहे ना, ज्या बैठका होतात ह्या वरच्या लेवलच्या होतात, ठीक आहे. तिथे सर्व आयुक्त, उपायुक्त हे सगळे बसलेले अधिकारी असतात, वरच्या लेवलचे अधिकारी.
अधिकारी सगळे वरच्या लेवलचे
या लोकांनी जर संयुक्तिक एक सगळ्यांची बैठक घेतली, त्या त्या विभागाच्या लोकांना जर सांगितलं की या या गोष्टी गरजेच्या आहेत आणि या या करणं गरजेचं आहे, तर मला वाटतं की कुठल्याही मंडळाला किंवा समितीला त्याची तक्रार किंवा एखादी मागणी करण्याची वेळच येणार नाही. एक सिंपल गोष्ट सांगतो मी. मी BMCचा जो परवानगीचा जो फॉर्म आहे तो मी जवळजवळ 4 का 5 तारखेला या महिन्याच्या भरलेला आहे, ठीक आहे.
तुमच्या मंडळाचा.
माझ्या मंडळाचा ऑनलाईन फॉर्म एक खिडकी योजनेमध्ये मी भरलेला आहे, 4-5 तारखेला मी भरला असेल. आता BMCचा फॉर्म भरल्यानंतर परवानगीसाठी जातो स्थानिक पोलीस स्टेशनला आणि विभागीय वाहतूक यंत्रणेला. आता माझ्या विभागात येतं वरळी, वरळी ट्रॅफिक येतं. आता स्थानिक पोलीस स्टेशन नामजोशी मार्गने माझा 9 तारखेला मला अप्रुव्हल दिलेलं आहे, ठीक आहे. काल तारीख होती 21 तारखेपर्यंत मला वाहतुकीकडून परमिशनच आलेली नाही.
बापरे. आणि आता सण आता 27 तारखेला सुरू होतोय,
इतके दिवस झाले सुरू होतं आणि BMC परवानगीची शेवटची तारीख आहे 25 तारीख.
म्हणजे 4 दिवसात मिळेल
ऐक, आता या ह्याच्यामध्ये काल मी सिनियर PIंना फोन केला. साहेब बोललो अजूनही वाहतुकीकडून, पहिला मी BMCला फोन केला, बोललो साहेब माझी परवानगी अजूनपर्यंत का आलेली नाही आहे? तर त्या ह्याच्यावर त्यांचं उत्तर होतं की आम्हाला वाहतूक विभागाकडून अजूनही कोणत्याही परमिशनसाठी आलेलं नाही. तर त्या संदर्भात मी वाहतूक विभागाला कॉल केला सिनियर PIंना. तर त्यांना विचारलं साहेब परवानगी अजून का नाही मिळालेली? तर त्यांच्याकडून उत्तर असं होतं की आमच्याकडे जुना कोणता रेकॉर्डच नाही आहे. बरोबर. आता रेकॉर्ड मिळायला म्हणजे त्यांनी काही मंडळांना असं सांगण्यात आलेलं होतं त्यांच्याकडून की तुम्ही तुमच्यामार्फत तुमच्या लेटरवर लिहून द्या, त्यासोबत गेल्या वर्षीची परमिशन लावा, मग ते अजून काय तुमचे रूट वगैरे आहेत ते द्या, असे सगळे पेपर त्यांच्याकडे डॉक्युमेंट म्हणून द्या. आज आपण एक खिडकी योजना का आणले? कारण बाबा मंडळांना या का ताप कमी व्हावा, तुमचाही ताप कमी व्हावा म्हणून.
की ताप कमी व्हावा, ताप कमी व्हावा.
आणि तुम्हीच आता तो ताप वाढवताय. तुम्हाला जुना रेकॉर्ड पाहिजे असेल तर तुम्ही BMC मधून तो तुम्ही घ्यावा गेल्या वर्षीचा वगैरे, किंवा त्या पोर्टलवर तुम्ही आता जसे हमीपत्र वगैरे इतर गोष्टी त्या घेतल्या जातात परवानगीच्या संदर्भातल्या, त्याच पद्धतीने एक कॉलम तुमचा ॲड करावा.
तुमच्याकडून वाहतूक विभागाकडून एक कॉलम ॲड करावा, त्याच्यामध्ये आम्ही ती प्रिंटआउट काढून ती फिल करून पुन्हा त्याचा फोटो हे करून त्याच्यामध्ये अटॅच करू, अपलोड करू. अशा पद्धतीने जर काहीतरी सोय झाली तर ते तुमच्यापर्यंत रेकॉर्ड राहील ना.
खरं आहे.
तर हे
मग त्याचं कुठे डॉक्युमेंटेशनच नाही,
असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडे नाही आहे, पण ते तुम्ही BMC कडून घेणं अपेक्षित आहे ना.
त्यांच्याकडे नाही,
पण ह्यात कसं होतं आहे की कोऑर्डिनेशन राहत नाही. आज मी समन्वय समितीचा पदाधिकारी आहे म्हणून आज मी त्या लेवलने त्या अधिकाऱ्यांशी बोलण्याची माझी हिंमत झाली आणि मी ते बोललो आणि ते करून घेतलं. पण सर्वसाधारण जे मंडळ आहे ते अजूनपर्यंत वाटच बघत राहणार की अरे यार अजून पण कशी काय नाही आली.
मंडळाचे कार्यकर्ते आहेत
मी काल ती गोष्ट केली, मी सर्व मंडळांच्या परमिशन हे केलं, फक्त विभागातल्या 2 मंडळांच्या त्यांनी परवानग्या नाकारल्या, कारण त्यांच्यावर जे असलेले गुन्हे आहेत किंवा ज्या हा म्हणजे ते मंडळावर म्हणण्यापेक्षा त्यांचे जे कार्यकर्ते वगैरे आहेत त्यांच्यावर, तर त्या ह्याच्यामुळे त्या त्यांनी रोखलेले आहेत, त्यांनी त्यांना वैयक्तिकरित्या बोलवलेलं आहे आणि ते ते करून देतील.
मंडळावरती, कार्यकर्त्यांवरती.
आज मला सेम गोष्ट सायन वॉर्ड ऑफिसमधून आली, तिथेही सेम गोष्ट आहे. माटुंगा, वडाळा, सायन आणि अजून कोणतं तरी एक हे आहे अँटॉप हिल, तिथल्या ट्रॅफिक विभागाने अजूनही परवानगी सेम गोष्ट अजून केलेली नाही. आज आमचे तिथले पदाधिकारी आहेत गणेश गुप्ता, त्यांना या संदर्भातली माहिती दिली, त्यांनी तिकडे काम करायला सुरुवात केली. असं हे काम आहे. आमच्यापर्यंत जी गोष्ट येते ती आम्ही आमच्या लेवलने करतोच, असा तो विषय आहे.
मध्यंतरी गणेश मूर्त्यांच्या उंचीबाबत देखील काही प्रश्न आले होते आणि आता अशी परिस्थिती आहे की शाडूच्या मातीच्या मूर्त्या की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या हा सुद्धा एक वाद मधल्या काळामध्ये होता. याकडे समितीची भूमिका किंवा समिती काय म्हणून या प्रश्नांकडे किंवा या विषयाकडे समिती कशा पद्धतीने पाहते?
उंचीचा म्हणाल तर उंच गणेश मूर्त्या हीच मुंबईच्या गणेशोत्सवाची ओळख आहे.
खरंय,
आज जगभरातून जे भाविक येतात हे त्याच्या दर्शनासाठी तर येतातच, पण त्या उंच मूर्त्यांमध्ये जे नाविन्य इथले जे मुंबईतले महाराष्ट्रातले जे कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, त्यांच्या त्या कला पाहण्यासाठी पण येतात.
मूर्तिकार,
हे एक वैशिष्ट्य आहे मुंबईच्या गणेशोत्सवाचं. तर दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हणालात की POP शाडू वगैरे वाद, आमचा कुठल्याच माध्यमाला विरोध नाही आहे. आज नाही म्हणलात तर POP देखील उत्खननातूनच येते आणि शाडू देखील उत्खननातूनच येते.
खरंय,
POP recycle बिन आहे, म्हणजे रिसायकल आहे, त्याच पद्धतीने शाडू पण रिसायकल आहे. ठीक आहे.
तर मी तर शास्त्रज्ञ नाही आहे, ठीक आहे, की बाबा त्याच्यावर अभ्यासपूर्ण मत मांडून इथे हे करेल, बट जेवढा मला माहिती आहे त्या ह्याच्यानुसार POP जर तुम्ही योग्यरित्या विसर्जन झालेल्या मूर्त्या जर बाहेर आणून त्या सुकवून सिमेंट कंपनीला दिलात तर त्याचं रिसायकल होतं. सेम शाडूचं आहे, शाडूचं माती तुम्ही पुन्हा वापरण्यात घेऊ शकतात. पण आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम दोन गोष्टीचा आहे. मुळात शाडूची माती तुम्ही तिथे विसर्जन केलीत की ती दबली जाते, तिथेच त्याच ठिकाणी दबली जाते, तो चिखल होतो, तुमची तिथे उंची वाढते. POPचं तसं नाही आहे. POP जिथे तुम्ही ठेवाल तिथे तशाच स्वरूपात तुम्हाला मिळेल. ती फक्त तुम्ही <coughs> योग्यरित्या घेऊन काय म्हणतो आपण
विसर्जन म्हणा किंवा रिसायकल
रिसायकलसाठी घेऊन जाणं गरजेचं आहे. आता हे कसं आहे की हे शासकीय म्हणा किंवा शासनाच्या लेवलचा हा प्रोजेक्ट आहे आणि त्यांनी तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती यंत्रणा उभी करून उभं करणं गरजेचं आहे.
प्रश्न आहे.
तर त्यामुळे या गोष्टी कुठेतरी लक्षात घेता त्याला तेवढं मोठं स्वरूप येणं पण गरजेचं आहे.
यंदा गणेशोत्सवाचं 137वं वर्ष आहे. लोकमान्य टिळकांनी ज्या राष्ट्रभावनेतून या उत्सवाची सुरुवात केली, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली, त्या गणेशोत्सवाला आता एक फार मोठं व्यापक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती आमच्या प्रेक्षकांसाठी समन्वय समितीचा काय मेसेज राहील, जे आमच्या यूट्यूबच्या परिवारासाठी काय एक मेसेज राहील?
लोकमान्य टिळकांनी त्यावेळी सांगितलेलं होतं की आपल्या भाषेवर प्रेम करा, आपली भाषा जगली तरच आपण जगू, हे त्यांनी तेव्हा सांगितलेलं होतं.
खरंय,
हीच गोष्ट आजही आम्ही सांगतो, कारण आत्ताच आपल्या भाषेला, मराठी भाषेला माननीय पंतप्रधानांनी अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे.
अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे.
आणि आज मुंबईमध्ये जे येणारे गणेश भक्त आहेत हे बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या देशातून येणारे गणेश भक्त आहेत. त्या सर्वांपर्यंत आपली मराठी मायबोली त्यांच्या कानावर कशी पडेल याचा कुठेतरी आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
खरंय.
तिचा प्रचार प्रसार कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर होईल याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. बाकी इतर गोष्टी आहेतच.
धन्यवाद अमित, तुम्ही अगदी वेळात वेळ काढून, कारण आता गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यांनी अगदी त्यांच्या व्यस्त स्केड्यूलमधून आम्हाला हा जो वेळ दिला त्याबद्दल Nikhil Chavan Original या यूट्यूब परिवाराकडनं, या चॅनलकडनं आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
विशेष सांगायचं, अमित माझा चांगला मित्र आहे आणि आम्ही एकत्र काम देखील केलं आहे. उत्तम ग्राफिक डिझायनर आणि उत्तम कॅलिग्राफी आर्टिस्ट म्हणून तो गेली अनेक वर्ष काम करतोय. या गणेशोत्सवामध्ये त्याला देखील मनापासून आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nikhil Chavan Original या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.